लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कला अद्वैतच्या रूममध्ये झोपायला आलेली असते आणि अद्वैत पण तिचं काही ऐकत नसतो, म्हणून ती पण आता बेडवर जाऊन झोपते आणि अद्वैत तिला आवाज देऊ लागतो, तर मुद्दामून ती त्याचं काही न ऐकल्याचं नाटक करत असते. इकडे मात्र अद्वैतच्या लक्षात येतं की ही मुद्दाम करते, त्यामुळे तो म्हणतो की बरोबर आहे ना, मी म्हणतच होतो ना तू नाटक करते, झोपली नाहीस, आता उठ, मला खूप झोप येते. तर तेव्हा मात्र ती म्हणते बोलायचं असेल तर कसं बोलायचं असतं, रिक्वेस्ट करायची असती. तर तो अजूनच चिडतो, परंतु आता त्याचा नाईलाज होतो म्हणून तो रिक्वेस्ट करू लागतो. तर ती पुन्हा म्हणते हो रिक्वेस्ट बरोबर आहे, पण रिक्वेस्टमध्ये स्माईल वगैरे नाही आहे. म्हणून आता तो पुन्हा स्माईल करून तिला रिक्वेस्ट करू लागतो की प्लीज खरे बाजूला हो आणि आता मला झोपू दे. तर तेव्हा मात्र ती म्हणते ठीक आहे, एवढं पण काही वाईट नव्हतं, पण आता हरकत नाही, तू रिक्वेस्टच करतोय तर होते मी बाजूला. तेवढ्यात मात्र इकडे सोहमच्या रूममधनं खूप आवाज येऊ लागतो, म्हणून दोघं पण विचार करतात की या वेळेला सोहमच्या रूममधनं इतका आवाज का येतोय आणि मुलीचा सुद्धा आवाज येतोय, म्हणून ते घाईघाई दोघं जण उठून सोहमच्या रूमच्या दिशेने जातात. इकडे मात्र सोहम आणि काजल रूममध्ये खूप मस्ती घालत असतात आणि त्यांच्या आवाजाच्या गोंधळामुळे हा सगळा प्रकार घडतो. आणि तेवढ्यात अद्वैत आणि कला दरवाजा वाजवतात आणि ते दोघं खूप घाबरतात की आता नक्कीच कोणीतरी आलं आहे. त्यामुळे आता काजल म्हणू लागते मी आता खिडकीतनंच पळून जाते. तर तेव्हा सोहम म्हणतो कशाला, काही गरज नाही, तू अजून गोंधळ घालशील, तुझ्या आवाजानेच हा सगळा गोंधळ झाला आहे. तर त्यामुळे आता तो तिला तिथंच थांबायला लावतो आणि सोहम म्हणतो मी दरवाजा उघडतो. आणि दरवाजा उघडल्यावर मात्र तिथं अद्वैत आणि कला आलेले असतात आणि ते विचारतात की काय चाललंय, एवढ्या रात्री कसलं तुझ्या रूममधनं आवाज येतोय. तर तेव्हा आता काजलच्याही लक्षात येतं की कला आणि अद्वैत आलेले आहे. इकडे मात्र पुढे तो काहीच बोलू शकत नाही. तेव्हा अद्वैत त्याला पुन्हा विचारतो आणि मला तुझ्या रूममधनं मुलीचा आवाज येतो आहे, बाजूला हो. तर तेव्हा मात्र ते दोघं जण रूममध्ये जातात, तेव्हा तिथं काजल दिसते आणि कलाला आपल्या बहिणीला बघताच खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते तू इथं काय करते आहे या वेळेला आणि तू घराबाहेर पडलीच कशी काय. तर मात्र तिलाही काही कारण नसतं बोलायला, कारण ती खरं अभ्यासासाठी आलेली असते, परंतु आता ती वेगळ्याच गोंधळामध्ये अडकून गेलेली असते. त्यामुळे आता घाबरून ती पण म्हणते की मी जाते इथनं. तर तेव्हा मात्र अद्वैत तिला थांबवतो आणि अद्वैत म्हणतो आता सोहमला म्हणतो की तू तिला आणलं आहे ना, मग तुझी जबाबदारी आहे, एवढ्या रात्री तिला एकटीला जाऊ द्यायचं नाही. इकडे मात्र आशा जागी होते आणि ती म्हणते काजल अजून अभ्यास करते वाटतं, तिला जाऊन मी झोपायला सांगते, म्हणून ती तिच्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. आणि इकडे कला काजलला ओरडू लागते की मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आणि त्यामुळे आता काजलही खूप नाराज होते आणि अद्वैतनी सोहमला सांगितलं असतं, त्यामुळे सोहमला सुद्धा आता काजलला घरापर्यंत सोडणं भाग होतं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.